अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक खूप महत्त्वाची माहिती ज्याबद्दल आपण बऱ्याच वेळेस बऱ्याच वेळेस म्हणजे ह्याबद्दल बोलतो आणि त्याचबरोबर आपल्याला प्रश्नही येतात, शंकाही वाटते की अशा वेळेस आपल्या मनात आपण काय करावं, अशा वेळेस आपण नक्की कुठल्या भावनेने आपण नाही का की आपण हे सांगावं की न सांगावं. तर ह्याबद्दलचा आजचा व्हिडिओ नक्की व्यवस्थित पूर्णपणे ऐका, पूर्णपणे बघा, म्हणजे ज्याच्याने काय होईल, तुमच्या मनातल्या ज्या काही प्रश्नांची जी तुमच्या डोक्यात जी तुमच्या मनात घालमेल होत असेल त्यामधनं तुम्हाला सुटका मिळेल आणि तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा मिळतील. आणि तुम्हाला असं वाटतं ना की एक डाऊटफुल येतो किंवा कन्फ्युजन वाटते, ती कन्फ्युजन निघून जाईल आणि त्यानुसार तुम्ही त्याबद्दल विचारही करू शकाल. तर चला आजच्या व्हिडिओबद्दलची माहिती ही की जर जर का आपल्याला कुठल्याही, आता तुम्हाला माहिती असेल म्हणजे मी सांगते की दोन तीन दिवसापूर्वी मी माझा एक स्वामी अनुभव म्हणजे मला स्वामींचा अनुभव जो आला होता तो मी शेअर केला होता की माझ्या घरात मला स्वतः साक्षात्कार म्हणजे म्हणू शकते की मला असं जाणवलं आणि तो काय अनुभव होता तो नक्की तुम्ही बघा. दोन तीन दिवसापूर्वीच मी तो व्हिडिओ टाकलेला आहे, खरंच खूप मस्त आहे. माझा अगदी अंगावर काटे येण्यासारखं, कारण ते समक्ष मला तसं ते दिसलेलं आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ जाऊन बघू शकता. पण महत्वाची गोष्ट ही आहे की आपल्याला जेव्हा कुठलाही स्वामी अनुभव येतो तर तो आपण बरेच वेळेस प्रश्न पडतो की तो स्वामी अनुभव म्हणा किंवा कुठलाही प्रकारचा, म्हणजे आपण ज्या कोणत्या दैवी शक्तीची प्रार्थना करतो, क्या ज्या कुठल्या दैवी शक्तीला आपण मनापासून हाक मारतो, त्या दैवी शक्तीची जर का आपल्याला कुठेतरी असं काहीतरी जाणवलं की ती आपल्या बरोबर आहे, तिने आपल्याला आशीर्वाद दिला आहे किंवा ती आपल्या आपल्याला आपण म्हणतो ना की ती आपल्यासाठी हे आहे, तर असं एक खूप काहीतरी असं वेगळं वाटतं की आपण म्हणजे काय करू आणि काय नाही, लोकांना सांगू की नको, की मी माझ्या मैत्रिणीला सांगू किंवा ह्यांना सांगू, म्हणजे खूप असं वेगळा आणि वेगळं वाटतं आपल्याला. पण ह्या मागच्या ज्या गोष्टी असतात तर ह्या मागे तुम्हाला आता बघा, माझं मी स्वतःचा अनुभव सांगते, अनुभव नाही म्हणता येणार की स्वतःची माझी अशी गोष्ट सांगते की मी जेव्हा म्हणजे मी जेव्हा म्हणजे स्वामींचं स्वामींचं किंवा दत्तांचं जेव्हा म्हणजे मी सुरुवात म्हणजे माझ्या मला त्या गोष्टी जाणवल्या, जेव्हा मला त्या गोष्टींचं एक आपण म्हणतो ना की ती एक वेळ येते जेव्हा आपल्याला त्या गोष्टी कळतात, तर तेव्हा माझ्याबरोबर अशा खूप काही गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्या खूप काही गोष्टी माझ्याबरोबर मी अनुभवल्या आहेत. आणि त्या जेव्हा मी दुसऱ्यांना जरी सांगितल्या ना, त्या सांगितल्याने फक्त माझ्या मनात हा दृढ विश्वास झाला की नाही, ते कुठेतरी आहे, त्यांचं अस्तित्व कुठेतरी आहे, ते आपल्याबरोबर दरवेळेस आहेत असं मला जाणवतं. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बघा, जेव्हा आपण असा कुठलाही स्वामी अनुभव किंवा कुठलाही अनुभव दत्त गुरूंची आपण कोणी कुठली उपासना करतो, काही करतो, तर जेव्हा आपण हे अनुभव सांगतो तर त्या अनुभव सांगताना त्याला खूप असं मोठं करून सांगू नका.
पण तरी सुद्धा तुम्हाला जो काही म्हणतो ना आपण, जो काही तुम्हाला असं काही आलं असेल तर ते सांगण्याने जर का समोरचा तुमची खिल्ली उडवत असेल किंवा म्हणत असेल की अरे ही तर अंधश्रद्धा आहे किंवा हे असं आहे, तुम्ही त्या व्यक्तीपर्यंत तो पूर्ण उघड केला तरीही त्या उघड केली तरी त्याचा काही फायदा होणार नाही. हा, पण तुम्हाला असं वाटतं आहे की एखादी व्यक्ती ती गोष्ट ऐकून स्वामी सेवेत, दत्त सेवेत उतरणार असेल किंवा त्याला त्याच्यामुळे त्याच्या आयुष्यात काही मार्ग म्हणजे असे अडकलेले असतील ज्याच्यातनं त्याला बाहेर निघायचं असेल आणि अशा व्यक्तीला जर का तुम्ही सांगितलं आणि त्याला जर का स्वामी सेवा, दत्त सेवा करायला लावली आणि ते केल्याने त्याच्या आयुष्यात बदल घडणार असतील तर नक्कीच त्या व्यक्तीला सांगा. त्याचबरोबर तुमच्या विश्वासातले लोक, विश्वासातले लोक म्हणजे बघा कसं असतं की आपण ज्यांना खूप जवळचं मानतो, ज्यांना आपल्याला म्हणजे ज्यांना आपण अनुभव सांगितला तरीही काही त्रास होणार नाही, नाही सांगितलं तरीही काही त्रास होणार नाही. म्हणजे कसं असतं, काही लोकांना वाटतं अरे बाप ह्यांना म्हणजे हे एवढं करतात की ह्यांना अनुभव येतात, आपण एवढं करतो की आपल्याला अनुभव पण येत नाही. बघा, अनुभव येणं किंवा न येणं हे आपल्या हातात नसतं आणि त्यामुळे आपल्याला त्याच्याबद्दलची जी ओढ आहे ती साहजिक असते. पण ही सगळी गोष्ट कशी असते, ही सगळी गोष्ट आपल्या हातात नसतं, ते दत्तगुरूंच्या हातात, ते स्वामींच्या हातात आहे की ते गोष्ट कशी करायची आहे, कशी घडवायची आहे, काय होणार आहे, काय नाही होणार आहे, हे सगळं त्यांना माहिती असतं. त्यामुळे तुम्हाला फक्त तुमची कर्म, फक्त तुमचे कर्म करायचे आहे, फक्त तुम्हाला उपासना सेवा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे आणि त्या गोष्टी केल्यानेच तुम्हाला तुम्हाला सांगते त्यातनं तुम्हाला फायदा होईल किंवा त्यातनं तुम्हाला स्वतःला सुद्धा अनुभव येतील. कारण ह्या गोष्टी स्वतः झालेल्या, मला झालेल्या जाणवलेल्या आहे आणि त्यामुळे मला खरंच आवडतं असं की कुठेही असेल मी तर ना स्वामींचं नामस्मरण, दत्तांचं नामस्मरण काही असू दे, मनोभावाने काही असू दे, कशीही असू दे, कोणत्याही जागेत असू दे, पण मला जर का तिथे स्वामी दिसले ना, बस मनात हे झालं. आणि त्यामुळे तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींमुळे, छोट्या छोट्या ह्याच्यामुळे तुम्हाला ते अनुभव येतात आणि त्या तुम्हाला म्हणजे जागृत असं असं त्यांचं जागृत आहे, ते जागृत आहे असं तुम्हाला जाणवतात. बरं, आता हे शेअर करायचे नाही करायचं हा आपला स्वतःचा अनुभव आहे बरं का. बरं, तुम्ही शेअर केल्यामुळे समोरच्या जीवनात काहीतरी घडल होणार असतील, पॉझिटिव्ह घडल घडव घडणार असेल किंवा बदल घडणार असतील तर नक्कीच तुम्ही सांगू शकता. पण समोरचा व्यक्ती जर का त्याची खिल्ली उडवतोय किंवा म्हणतोय अरे हे असं काही नसतं, असं असं तसं, काही गरज नाही त्याच्यासमोर तुम्हाला हे सांगायची. आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही असं, जसं मी तुम्हाला माझे अनुभव सांगते किंवा दुसऱ्यांचे अनुभव आपण सांगतो, तर त्याच्यासाठी कसं असतं ना, समोरच्याची मनाची श्रद्धा असेल तरच तो त्या व्हिडिओवर क्लिक करेल किंवा समोरच्याला ऐकायला ऐकायचं असेल तरच तो त्या व्हिडिओवर क्लिक करतो. त्या हिशोबानेच त्या गोष्टी असतात. आणि ह्या गोष्टी सारख्या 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 ऐकूनच समोरचा व्यक्ती जो आहे तो स्वामी सेवेत म्हणा, दत्त सेवेत म्हणा किंवा कुठल्याही दैवी शक्तीच्या सेवेत तो तेव्हाच येतो जेव्हा त्याच्या मनात हा दृढ विश्वास होतो की नाही, कुठलंही काही असू दे, की कुठेही मोठं कितीही मोठं संकट असू दे, स्वामी आपल्यासाठी ते नक्की येतील, ते नक्की येतील. म्हणजे तुम्हाला अशी वाट बघायची गरज नाहीये.
ते स्वतः येतात, ते खरंच येतात. तुमची काही अडचण असू दे, ते स्वतः येतात तुम्हाला, तुमच्यासाठी कुठेही असू दे, ते तुमच्यासाठी कसेही मार्ग काढतात आणि त्यातनंच तुम्हाला ते अनुभव येतात. तर खरंच खूप खूप महत्त्वाचं आहे. अनुभव अशा लोकांना सांगा ज्यांना त्याची गरज आहे, ज्यांना त्या सेवा करण्यात आनंद मिळेल, ज्यांना त्या सेवा करून तुम्हाला सांगते त्यांच्या जीवनात काही अशा गोष्टी घडत असतील ज्या त्या सेवा केल्याने त्यातनं बदल घडतील आणि ज्यांना विश्वास राहील, दृढ विश्वास असेल, त्यांच्याशीच त्या गोष्टी शेअर करा. बाकीच्या लोकांशी गप्पा मारण्यासाठी, गॉसिपिंग करण्यासाठी अजिबात गरज नाहीये. किंवा तुमचा मोठेपणा तुम्हाला दाखवायचा आहे म्हणून तुम्हाला जर का करायची असेल तर त्या सेवेचा किंवा त्या अनुभवाचा काही उपयोग नाहीये. त्यामुळे अनुभव शेअर करा, नक्कीच शेअर करा, पण अशा लोकांशी करा ज्यांना खरंच त्यांची गरज आहे, खरंच त्यांना स्वामी सेवेत यायचं आहे. आणि बघा, एक जण जरी स्वामी सेवेत आलं त्या गोष्टींमुळे किंवा कायमुळे, बघा आपला परिवार वाढतोय, आपला दत्त परिवार, आपला स्वामी परिवार वाढतोय. आणि त्यानुसार तुम्हाला सांगते, स्वामी सेवा करून तुमच्या आयुष्यातले सगळे मार्ग, तुम्हाला सांगते, तुमचं वास्तुदोष असू दे, कुंडली दोष असू दे, कसल्याही गोष्टी असू दे, तुम्ही फक्त नामस्मरण केलं ना स्वामींचं, तुमच्या घरातले काहीही दोष, वास्तुदोष, कुंडली दोष, आपण म्हणतो ना पितृदोष, कोणतेही दोष तुमचे नाहीसे होतात, नाहीसे होतात. आणि त्यामुळे तुम्हाला खरंच खूप म्हणजे त्या गोष्टीतनं तुम्हाला हे मिळतील. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तुम्हाला होम, हवन, पूजा हे त्या गोष्टी करायची काही गरज नाहीये. दत्तगुरूंचं नाव घ्या, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं दिवसभर जप करत राहा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा सारखं त्यांचा जप करा. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. किंवा असं कुठल्याही म्हणजे तुम्हाला आपण म्हणतो ना की आपण असं कुठल्याही आपण आपण ज्यांना मानतो, जसं आता आपण म्हणू, आपण आपल्या स्वामींना म्हणतो की अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असं दिवसभरात तुम्ही किती वेळा तरी म्हणले ना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय, तुम्हाला त्या गोष्टीतनंच अनुभव येतील आणि तुम्हाला ते लगेच दिसेल. बघा, हे नामस्मरण केल्यानेच तुम्हाला खूप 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 फायदा होतो आणि खूप गोष्टींमध्ये बदल जाणवतो. मी एकाच गोष्टी तुम्हाला सारखी सारखी सांगतेय, पण आता मला कारण खरंच ते बोल मी एकदा बोलायला लागले ना मी शांत बसत नाही, मला माहिती आहे, त्यामुळे माझे व्हिडिओज मोठे होतात आणि ह्यामुळेच मला व्हिडिओ बनवायला लागले की काही सुचत नाही, मला फक्त आणि फक्त स्वामी नाम घ्यायची इच्छा होत असते. त्यामुळे तुम्ही माझ्या मनातल्या भावना समजून घ्या आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या गोष्टी करा. तुम्हाला नक्कीच त्यातल्या प्रश्नांची उत्तर मिळाले असतील असं मला वाटतं. अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही खाली लिहू शकता, मला विचारू शकता. नक्कीच त्या प्रश्नांची उत्तर लवकरात लवकर तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेल.
असेच अजून व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपले व्हिडिओज असेच येत राहतील. परत भेटूया अजून एका छानशा माहितीबरोबर, अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.